नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. हभप सुनिता ताई आंधळे. सुनिता ताई आंधळे ह्या महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकार असून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम सध्या सुनिताताई आंधळे व त्यांचे पती अभिमन्यू महाराज आंधळे महाराष्ट्रभर करत आहेत. सुनिताताई आंधळे यांची अफाट लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून हभप सुनिताताई आंधळे यांनी त्यांचं शैक्षणिक कार्य पूर्ण केलं आणि आता सुनिताताई आंधळे व अभिमन्यू महाराज आंधळे हे सध्या आळंदीस्थित असंख्य गोरगरिबांच्या मुलींसाठी कष्ट घेताना आपल्याला दिसतात. सुनिताताई आंधळे व अभिमन्यू महाराज आंधळे यांच्या मार्गदर्शनामुळे आळंदीस्थित वारकरी शिक्षण संस्थेमध्ये असंख्य विद्यार्थिनींना वारकरी सांप्रदायिक साहित्याची, शिक्षणाची देणगी सध्या अभिमन्यू महाराज आंधळे आणि सुनिताताई आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिली जाते. अभिमन्यू महाराज आंधळे व सुनिताताई आंधळे यांच्यासोबत असंख्य वेगवेगळे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे चाहते तसेच श्रोते जोडले गेलेले आहेत आणि असं अलौकिक काम सध्या सुनिताताई आंधळे व अभिमन्यू महाराज आंधळे यांच्यामार्फत महाराष्ट्रभर होत आहे. त्यातच विविध सामाजिक उपक्रमामध्ये यांचा हिरिरीने सहभाग असतो. नुकत्याच पार पडलेल्या पंढरपूरच्या आषाढी एकादशी यात्रेसाठी पालखी सोहळ्यासाठी हबप सुनिताताई आंधळे व अभिमन्यू महाराज आंधळे यांनी आपला सहभाग नोंदवला होता. त्याच दरम्यानची काही क्षणचित्र आणि व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर ही आहे 2022मध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने पालखी सोहळ्यातील काही क्षणचित्र. नुकताच माऊली श्री ज्ञानोबाराय यांच्या पालखी सोहळ्याचं आळंदी नगरीत आगमन झालं आणि त्यावेळेस विविध वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी, मुलांनी पालखीचं स्वागत केलं. त्या दरम्यान सुनिताताई आंधळे तसेच अभिमन्यू महाराज आंधळे यांनी देखील पालखी सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला आणि त्याचीच ही काही क्षणचित्र आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.